हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, माझ्या you tube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. 9:30ला 5 मिनिटं कमी आहेत. आज नाश्त्यासाठी की नाही lacha paratha करणार आहे आणि खूप सोपा आहे, काही अवघड नाही आहे आणि बाहेरनं तर आणायची काहीच गरज नाही. जे घरात आपल्या उपलब्ध साहित्य आहे ना त्या साहित्यातच मी करणार आहे. तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा lacha paratha हा देऊ शकता, इतकी सोपी पद्धत आहे. चला करूया आपण. गव्हाचं पीठ मळणार आहे, त्यानंच करणार आहे lacha paratha. जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तसंच मळायचं आहे. गव्हाचंच पीठ आहे, करायला पण सोपं आणि खायला पण सोपं आहे, काही अवघड नाही आहे. त्यामध्ये जरासं मी ओवा घालणार आहे. चला आता छानपैकी मळून घेते. बघा, अशी कोथिंबीर धुवून मी चिरून घेतलेली आहे. बघा, पाणी सगळं नितळायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही. कोथिंबीरमध्ये की नाही सगळा मसाला घालायचा, चवीपुरतं चटणी घालायची, म्हणजे तुम्हाला तिखट केवढं पाहिजे तेवढं घालायचं. आणि मुलांसाठी जर करत असला तर मिरची पूड घालायची फक्त, मी फक्त कलरसाठी घालाले. मीठ घालायचं, थोडंसंच घाला, कारण की आपण कणिकमध्ये मीठ घालत असतो. हळद घालायची, हिंग घालायचं, यामध्ये तेल घालायचं, आपण पाणी घालायचं नाही, तेल घालायचं. सगळं आता हे मसाला कोथिंबीरला लावून घ्यायचं. भरपूर कोथिंबीर घ्यायची. असं करायचंय, पाणी अजिबात घालायचं नाही, तेलातच आपल्याला सगळा हे मसाला आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. इथं चपात्या पण मी थोड्या करून घेतलेल्या आहे. बघा, माझ्या भाजी पण झालेली आहे, आमटी पण झालेली आहे, भात पण झाला आहे. स्वयंपाक माझा पूर्ण सगळा झालेला आहे. लाईटीची वाट बघायला, लाईट आलेलीच नाही. लाईट म्हणजे लाईट येऊसपर्यंत आपण स्वयंपाक आवरून घेऊया. लाईट काय आलेली नाही.
हे असा मसाला खूप छान करून घ्यायचा आणि तिखट कमी जास्त तुम्हाला पाहिजे तसं करून घ्यायचं. पाणी अजिबात यात घालायचं नाही. धुवून नितळत मी काय केलेलं, कोथिंबीर धुवून चिरून नितळत ठेवलेली होती. तोपर्यंत मी स्वयंपाक आवरून घेतला. म्हणून म्हटलं तर चला नितळल्या चांगली, पाणी पण नाही. एक 5 मिनिटं नुसता मुरवत ठेवायचं. हे असा गोळा घ्यायचा, आपण जसं चपातीला गोळा घेतो ना तसंच घ्यायचं आणि चपातीसारखंच लाटायचं आहे. चाट मसाला घालायचा, सगळं मिक्स करून घ्यायचं. हे असं व्हायला पाहिजे, गोळा असं व्हायला पाहिजे. आता काय चमचा घेत बसायचं नाही, हाताने घ्यायचं असं आणि असं लावायचं सगळीकडे, सगळीकडेच लावायचं. साड्यांना कसं निर्या करतो की नाही तसंच ह्याला असं असं करायचं, हे असं, हे असं आणि असं करायचं. आता हे सगळं की नाही असं करायचं, हे गोळा असं गोल करायचा, त्याला असं करायचं, हे असं आणि हे असं प्रेस करायचं, हे असं लाटायचं, हलक्या हाताने लाटायचं. तर तव्याला आपण तेल लावायचं आणि तेल घ्यायचं आपण, असं तेल लावायचं. आता हे घ्यायचं, यात घालायचं, तव्यावर टाकायचं. दुसरं पण असं करायचं, असं करायचं. गोळ्याला पीठ लावून लाटायचं. परत ना असं घ्यायचं आणि असं सगळीकडे लावायचं, सगळीकडे लावायचं. हे असं उचलायचं, असं आत घालायचं, असं उचलायचं, असं करायचं, पिलट्या करायच्या, हे असं करायचं आणि असं गोल करायचं, म्हणजे अशी चुंबळ करायची. आपण पाणी भरायला त्यांनी गेलो की चुंबळ कशी करतो ना तसं चुंबळ करायची. आता हे आहे की नाही खालचा भाग लाटायचा, जोरात दाबायचं नाही, हळूहळू लाटायचं आणि तव्यावर टाकायचं. हे अशा निऱ्या सुटल्या पाहिजे. असा गोळा घ्यायचा, मोठंच करतो आता, लहान दाखवलेला आहे. असं उचलायचं आणि असं आत घालायचं, असं आत घालायचं, परत असं उचलायचं आणि हे बाजू आहे ना आत अशी घालायची, हे परत असं करायचं, परत असं करायचं.
ही अशी चुंबळ करायची आणि हळूच असं करायचं. दोन्ही बाजूला असं तेल लावून घ्यायचं. एक मोठा गोळा करून दाखवते. चपातीसारखंच लाटून घ्यायचं. लाटलं की नाही याच्यावर असं लावून घ्यायचं सगळीकडे. आता परत असंच करायचं. हे वर घ्यायचं आणि असं करायचं. चला ताईनो, आता इथे स्वीट सेंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. नक्की तुम्ही lacha paratha करून बघा, खूप छान लागते. आणि मुलांच्या तर तुम्ही डब्याला दिला ना, डबा रिकामच येणार आहे, अजिबात त्यात काही राहणार नाही. तुम्ही नक्की देऊन बघा. मला वाटते तुम्ही करत पण असाल. lacha paratha केला ना, त्यावर जरासं चाट मसाला घालायचा, खूप छान लागते ताईनो. आणि गरम गरम खावा, बघा किती छान लागते. चला ताईनो, आता इथे स्वीट सेंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.